सर्वांना सविनय जय भीम.
नाही नाही, माझ्या आधी नंतर तुम्ही.
छोटंसं गीत आहे. वाढली शान वाढला मान, जागा झाला स्वाभिमान. वाढली शान वाढली मान, जागा झाला स्वाभिमान. भीमात संविधान बापात संविधान, भीमात संविधान बापात संविधान. पाण्यासाठी किती आम्ही सोसला रे त्रास, पाण्यासाठी किती आम्ही सोसला रे त्रास. भीमबाचे पुण्याई पाणी घरात नळास. पाण्यासाठी किती आम्ही सोसला रे त्रास, भीमबाचे पुण्याई पाणी घरात नळास. सभा मिटिंगा गाजवतो आज देऊनी भाषण, सभा मिटिंगा गाजवतो आज देऊनी भाषण. हे भीमात संविधान बापात संविधान, भीमात संविधान बापात संविधान. उच्च शिक्षणाचा पोर घेऊन या ध्यास, उच्च शिक्षणाचा पोर घेऊन या ध्यास. यश शिखरी चढती सारी करुनी अभ्यास. भीमाची पोर सारांच्या मोर, भीमाची पोर साऱ्यांच्या मोर, मुठीत घेती आसमान. हे भीमात संविधान बापात संविधान, भीमात संविधान बापात संविधान. साऱ्यासाठी खुली झाली शिक्षणाची दार, साऱ्यासाठी खुली झाली शिक्षणाची धा दार. भीम करणीमुळे दूर झाला गेला तो दोहार. निर्भीडपणे गातोय आज भीमरायाचं गुणगान. भीमात संविधान बापात संविधान, भीमात संविधान बापात संविधान.